घर खरेदीदारांची गुंतवणूक ही सुरक्षित आणि संरक्षित करणारं महारेरानं आणखी एक महत्त्वाचं पाऊल टाकलंय. एक स्वयंभू प्रकल्प, एकच महारेरा क्रमांक धोरण महारेरानं आता राज्यात लागू केलंय आणि त्यामुळे आता महारेरा नोंदणी क्रमांक मिळवण्यासाठी प्रस्तावित प्रकल्पाच्या जागेवर किंवा जागेच्या कुठल्याही भागावर महारेरा नोंदणी क्रमांक अस्तित्वात नाहीये, अर्जही प्रलंबित नाहीये याची प्रवर्तकाला प्रतिज्ञापत्राद्वारे हमी द्यावी लागणार आहे. आणि अशा प्रकल्पामध्ये भविष्यात घर खरेदीदारांची होऊ शकणारी फसवणूक त्यामुळे टाळता येणार आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्या बरोबर आहेत. कृष्णात, हे एक नवीन धोरण आता महारेरानं आणलंय, स्वयंभू प्रकल्प, एकच महारेरा क्रमांक, काय नेमके आणखी तपशील आहेत?
यामध्ये खास करून घर खरेदीदारांची, ग्राहकांची फसवणूक टाळण्यासाठी प्रत्येक प्रोजेक्टला केवळ एकच महारेरा क्रमांक असणार आहे. कारण यापूर्वी कसं व्हायचं की एखादा प्रकल्प अर्धवट राहिला तर तोच क्रमांक आणि त्यानंतर नवीन प्रकल्प टेकओव्हर करणारा बिल्डर असे दोन दोन महारेरा क्रमांक असायचे आणि त्यामुळे ग्राहकांचा गोंधळ व्हायची, त्यांची फसवणूक व्हायची.
हम्म
कारण दोनदा एक एक घर खरेदी केली जायची आणि बिल्डर तशा प्रकारे फसवणूक करताना आढळून येत होतं. त्यामुळे आता इथून पुढे एका जागेवर जो प्रकल्प असेल त्या प्रकल्पासाठी साठी एकच केवळ महारेराचा क्रमांक असणार आहे आणि या माध्यमातून ग्राहकांची सुरक्षा जी आहे ती सर्वाधिक महत्त्वाची असणार आहे आणि त्यासाठीची जो नवीन धोरण जे आहे ते महारेरानं जाहीर केलेलं आहे.
हम्म निश्चितच कृष्णात, एक स्तुत्य उपक्रम म्हणावा लागेल, हे धोरण खूप स्तुत्य म्हणावं लागेल. यामुळे घर खरेदी करताना ग्राहकांची फसवणूक टळली जाणार आहे. धन्यवाद कृष्णात दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.